नमस्कार. मग रनाचा पाठलाग करण्यासाठी आलेल्या मुंबई इंडियन टीमची सुरुवात मात्र काहीच चांगली झाली नाही, कारण रोहित शर्मा फक्त 8 रनावरती खलील अहमदच्या बॉलिंगवर एस होपच्या हाती कॅच आउट झाला. त्याने एक चौकारही मारला. मात्र त्यानंतर सूर्यकुमार यादव व ईशान किशन या दोघांनी खेळ सावरण्याचा प्रयत्न केला. मात्र ईशान किशन हा 14 बॉलामध्ये 20 रन बनवून मुकेश कुमारच्या बॉलिंगवर हर्षद पटेलच्या हाती कॅच आउट झाला. त्याने खेळत असताना 4 चौकार देखील मारले. मात्र त्यानंतर आलेल्या तिलक वर्माने सूर्यकुमारची साथ देण्याचा प्रयत्न केला होता. मात्र सूर्यकुमार ही आज जास्त काही करू शकला नाही, कारण तो 13 बॉलमध्ये 26 रन बनवून खलील अहमदच्या बॉलिंगवर एल विल्यम्सच्या हाती कॅच आउट झाला. त्याने खेळत असताना 3 चौकार व 2 षटकार देखील मारले. मात्र त्यानंतर आलेला हार्दिक पांड्या व तिलक वर्मा या दोघांनीही खेळ सावरत डाव चालू ठेवला होता. त्यानंतर हार्दिक पांड्या मात्र पुढे जास्त काही खेळू शकला नाही. तो 24 बॉलामध्ये 46 रन बनवून राशिक सलामच्या बॉलिंगवर मुकेश कुमारच्या हाती कॅच आउट झाला. त्याने खेळत असताना 4 चौकार व 3 षटकार देखील मारले. मात्र त्यानंतर आलेला नेहल वडेरा हा काही आज करू शकला नाही, कारण तो 4 रन बनवून राशिक सलामच्या बॉलिंगवर रिषभ पंतच्या हाती कॅच आउट झाला. त्याने खेळत असताना एक चौकार देखील मारला. तर इकडे खेळत असलेला टिळक वर्मा याने आपले अर्धशतक मात्र 25 बॉलामध्ये पूर्ण केले आणि हे त्याच्या IPL करिअरमधले 6वे अर्धशतक आहे. मग त्यानंतर इकडे खेळत असलेला टीम डेव्हिड याने मुकेश कुमारच्या एका ओव्हरमध्ये 2 षटकार व 1 चौकार मारला आणि मुंबई इंडियन्सला जिंकण्यासाठी होप दिले होते. मात्र मुकेश कुमारच्या चौथ्या बॉलवरती तो LBW out झाला. तर टीम डेव्हिडने खेळत असताना 17 बॉलामध्ये 37 रन केले व त्यासाठी 2 चौकार व 3 षटकार देखील मारले. मग इकडे शेवटच्या 6 बॉलमध्ये 24 रनांची गरज होती. मग पहिल्या बॉलवरती 2 रन काढण्याच्या नादात तिलक वर्मा हा एम कुमारच्या बॉलिंगवर सुमित कुमारच्या थ्रोवरती रिषभ पंतच्या हाती रनआउट झाला. त्याने खेळत असताना सर्वात जास्त 32 बॉलामध्ये 63 रन केले आणि त्यासाठी त्याने 4 चौकार व 4 षटकार देखील मारले. मात्र त्यानंतर पियुष चावलाही काही जास्त करू शकला नाही. तो 4 बॉलामध्ये 10 रन बनवून मुकेश कुमारच्या बॉलिंगवर होपच्या हाती कॅच आउट झाला आणि त्याने 1 चौकार आणि 1 षटकार देखील मारला. तर इकडे MIने खेळत असताना 20 ओव्हरमध्ये 247 वर 9 विकेट असा स्कोर त्यांचा झाला होता. त्यामुळे दिल्ली ही मॅच 11 रनाने विजयी झाली. तर इकडे दिल्लीतर्फे बॉलिंग टाकत असताना खलील अहमद याने 2 विकेट तर मुकेश कुमार व राशिक सलाम याने प्रत्येकी 3 विकेट घेतले. तर मित्रांनो, तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर आपल्या यूट्यूब चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तोपर्यंत धन्यवाद.